सोलापूरकरांसाठी खुशखबर. प्रमुख प्रवासी पोर्टलवर ऑनलाइन बुकिंगसाठी एस एस सी हा सोलापूर विमानतळ कोड दाखविला जात आहे. यामुळे सोलापूर विमानतळावरून प्रवासी हवाई सेवा सुरू होण्याची संकेत मिळत आहेत, ज्याची सोलापूरकर आतुरतेने वाट पाहत आहेत. मेक माय ट्रिप, यात्रा, क्लिअर ट्रिप यांसारख्या अनेक प्रवासी बुकिंग पोर्टल्सवर सोलापूरसाठी कोड जोडला गेला आहे. यामुळे आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सोलापूर विमानतळ प्रवासी तिकिटांमध्ये समाविष्ट झाले आहे. सोलापूरहून प्रवासी लवकरच फ्लाइट्स बुक करू शकणार आहेत, ज्यामुळे शहराच्या वाहतूक आणि आर्थिक विकासाला गती मिळणार आहे. प्रवासी पोर्टल्सवर सोलापूर विमानतळाची नोंदणी झाल्याने सर्व आवश्यक तयारी पूर्ण होत असल्याचे स्पष्ट होते आणि हवाई सेवा लवकरच सुरू होणार असल्याचा चिन्हे दिसत आहे. प्रशासन व एअरपोर्ट अथॉरिटीने विमानतळाच्या सुविधांसाठी अहोरात्र प्रयत्न केले आहेत आणि या अपडेटमुळे सोलापूरकरांना हवाई सेवा सुरू होण्याची आशा निर्माण झाली आहे. सोलापूर विमानतळावरून हवाई सेवा कधी सुरू होणार याबाबतच्या अधिकृत तारखेसाठी अद्ययावत आलेली नाही.